बलराज बोल्ली व्यंकटेश दौंता विरोधात गुन्हा दाखल पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्याबाबत आक्षेपारेह टिप्पणी करून समाजात बदनामी करत प्रतिष्ठा कमी व्हावी म्हणून भ्रष्टाचारी आहे गुंडगिरी करतो म्हणून बदनामी करत असल्याने सुरेश फलमारी यांनी दोन व्यक्तींच्या विरोधात जेल रोड पोलीस ठाण्यात तक्रार दिली पोलिसांनी अदखल पात्र गुन्हा दाखल केला आहे बलराज लिंगय्या बुल्ली राहणार जेल रोड सोलापूर आणि व्यंकटेश नारायण दौंता राहणार अशोक चौक मारुती मंदिर विडी घरकुल अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत हा प्रकार पंचवीस जून रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास साखरपेठे येथे घडला फलमारी हे घरासमोर असताना पुढील तीन वर्षाकरिता नवीन पदाधिकारी निवड होणार आहे असे म्हणत त्यांची बदनामी करण्याच्या हेतूने वर्तन केले म्हणून सुरेश फलमारी यांनी फिर्याद दिली आहे दोघांच्या विरोधात अधकल पात्र गुन्हा दाखल करण्यात आला हवालदार मुजावर तपास करत आहेत